नगराध्यक्षपद भाजपाच्या कार्यकर्त्यांच्याच खात्यात जाणार. येवला नगरपालिकेच्या नगराध्यक्ष नगरसेवक निवडणूकमध्ये महायुतीमधील सर्व घटक पक्षांशी संवादासाठी दारे खुले आहेत. मात्र नगराध्यक्षपद भाजपाच्या कार्यकर्त्यांच्याच खात्यात जाणार हा आमच्या पक्षाचा ठाम निर्धार आहे. भाजप शहर अध्यक्ष मीनानाथ पवार यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी चेतन कोळस यांनी.
येवला नगरपालिकेची निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे. काल येवलामध्ये भाजपची मिटिंग झाली. त्यामध्ये जे निवडणुकीचे जे प्रमुख आहे डॉक्टर राहुल आहेर हे आले होते. यांनी आज भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा बी केली. तसेच माजी खासदार समीर भुजबळ यांच्या देखील त्यांनी चर्चा केली. या संदर्भात आपल्याबरोबर भाजपचे शहर अध्यक्ष मीनाथ पवार आहे. आपण यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. काय सांगू शकत तुम्ही? काय झालं?
आमचे जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख माननीय राहुलदादा आहेर आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय यतीन भाऊ कदम आणि आर्किटेक्ट अमृताई पवार यांच्या मार्गदर्शनात काल आमची जिल्ह्याचे नाशिक जिल्हा महामंत्री अनुभव शिंदे यांच्या निवासस्थानी एक मिटिंग पार पडली. त्याच्यात महत्त्वाचे कार्यकर्ते बोलवले होते. कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना सन्माननीय राहुलदादा आहेर यांनी जाणून घेतल्या आणि ते सगळ्या कार्यकर्त्यांनी जे भावना त्यांच्यासमोर सगळ्यांनी व्यक्त केल्या. त्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचा असा एकच सूर उमटला का भारतीय जनता पार्टीचा येवला शहराचा नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे आपला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष व्हावा. सन्माननीय राहुल दादा यांनी विचारले असता युतीबद्दल त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना एकच सांगितलं का आपले राष्ट्रवादी काँग्रेसची जरी युती झाली तरी काही हरकत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्याला भारतीय नगराध्यक्ष पदाची जागा द्यावी. त्याचप्रमाणे शिंदे गटाशी पण आणि चर्चेची आमची तयारी चालू आहे आणि शिंदे गटाने जर आम्हाला भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्ष जागा दिली तर आम्ही त्यांच्याशीही युती करू शकतो. अशा सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना त्या बैठकीमध्ये उमटल्या आणि त्याचप्रमाणे मग राहुलदादा यांनी बैठकीचं सर्व व्यवस्थित मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर मग जो निर्णय माननीय राहुल दादा आहेर आणि जिल्हा अध्यक्ष यतीन भाऊ कदम सन्माननीय आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मान्य करतील. पण सगळ्या कार्यकर्त्यांची एकच भावना आहे का भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष हा तळागाळातील कार्यकर्त्यांमधील जो केडर बॅचचा कार्यकर्ता आहे तोच व्हावा अशी सगळ्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली.
आपण बघू शकतो का त्यालाच नगराध्यक्षपद उमेदवारी भेटावा अशी भाजपच्या पदाधिकाऱ्यांमधून सूर बघायला मिळत आहे. CK 24 ताससाठी चेतन कोळस, येवला.